तर नेमकं आज बैठकीमध्ये काय झालेलं आहे हे नितीन गडकरींनी सांगितलंय. दरम्यान या निर्णयानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे, कारण नाफेडच्या अपूर्ण यंत्रणेकडून कांदा खरेदी कशा पद्धतीने होणार, त्याशिवाय खरेदीचा दर काय असणार असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांसमोर अजूनही आहेत. या प्रश्नांची उत्तरं मात्र आज या बैठकीतून मिळत नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांसह हैराण झालेल्या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात त्यांचं काय म्हणणं आहे.
शेतकऱ्यांचा सडका कांदा सुद्धा जरी शेतकऱ्यांचा विकत घेण्याची तयारी सरकारने दाखवली असली तरी शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते थोडंसं आपण जाणून घेऊ. मला सांगा, तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही ह्या निर्णयावर 100% समाधानी याच्याकरता नाही की शासन काय भावाने खरेदी करणार याचा मोठा मुद्दा हा आहे. आणि आज लासलगाव बाजार समितीत जो मोकळा लिलाव, मोकळ्या खुला कांद्याचा लिलाव यांनी सुरू केला आणि गोणी कांद्यात आणि जो मोकळा कांदा याच्यात 200-250 रुपयाचा फरक ठेवला आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी ही सरळ त्यांच्या शेतकरी बोलला पाहिजे की आम्हाला आडत घ्या पण खुला माल चालू लिलाव चालू करा, अशी व्यापाऱ्यांची यामध्ये भूमिका आहे. तरी शासनाने यांच्यावर जे व्यापारी आहेत त्यांचं चौकशी करून आणि सरळ सरळ त्यांच्या मी तर म्हणतो संपत्तीची सुद्धा चौकशी केली पाहिजे. हे इतके मुजर झाले आहे आणि इतके भांडवलशाही झाले आहे की महिनाभर आज मार्केट बंद आहे, शेतकरी मरतोय, शेतकऱ्याचा कांदा चाळीमध्ये सरतोय. यांना काही कोणाशी घेणं नाही, यांना फक्त यांच्या आडतीचा मुद्दा आहे. हे फक्त शेतकऱ्यांची भाषा करतात आणि त्यांचं साटलोटं वरतीपर्यंत असतं.
मला सांगा, केंद्र सरकारच्या निर्णयावर समाधानी आहात?
सरकारचा निर्णय तसा वरकरणी चांगला दिसत असला तरी त्यामध्ये सुस्पष्टता नसल्यामुळे मला तो निर्णय एवढा मान्य नाहीये की निम्मा कांदा सडका असला तरी केंद्र सरकार घेणार, निम्मा राज्य सरकार घेणार, पण त्याची ते विल्हेवाट काय लावणार, घेणार कोणामार्फत? आणि एवढी मोठी यंत्रणा तुमच्याकडे आज उपलब्ध आहे का? नाफेड मार्फत तुम्ही किती कांदा घेणार? आज मार्केटला जवळजवळ इतका कांदा येतोय, मोकळा कांदा येतोय, तो घेणार कसा, त्याचीवाली त्या गोण्यात भरणार कसा? माझं म्हणणं याच्याबरोबर अजून एक निर्णय घ्यायला पाहिजे होता की व्यापाऱ्यांचे परवान्यांचं व्यापार काहीच बोलले नाही त्याविषयी. व्यापाऱ्यांचे परवाने रद्द करायचे का? त्यांची जी एखादी करशाही आहे ती कधी संपुष्टात आणायची? आज त्यांनी शेतकऱ्यांना मोकळा कांदा आणायला लावला ट्रॉलीमध्ये आणि इथं अक्षरशः आल्यावर मार्केट बंद करून टाकलं, म्हणजे आम्हाला गोणीतला कांदा लागतो. तर मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी करायचं काय?
खरं तर याच्यामध्ये शासनाने जर हमीभाव या ठिकाणी जर दिला, जर उत्पादन खर्चावर आधारित जर अधिक 50% जोडून हमीभाव जर शासनाने दिला आणि त्यामार्फत जर खरेदी जर झाली तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला न्याय या ठिकाणी मिळेल. आणि या नियमनमुक्तीच्या दरम्यान आणि आडत घेईल त्याच्या आडतीच्या निमित्तानं जर आडत शेतकऱ्याऐवजी घेणाऱ्याकडून व्यापाऱ्याला जर मिळणार तर त्यांनी एवढं आकांड तांडव करण्याची गरज नाही. आणि आज आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या बाजारपेठेमध्ये या लासलगावमध्ये आज या त्या व्यापाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे ज्यांनी शासनाच्या दिलेल्या निर्देशाची सुद्धा पायमल्ली या ठिकाणी होते, तरी शासन त्यांच्यावर ठोस कारवाई करताना या ठिकाणी दिसत नाही.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अनुत्तरित आहेत आणि त्याचमुळे ते हवालदिल झालेले आहेत.